नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईमध्ये निवडणुकीचे रणधुमाळी चालू झालेली आहे. वातावरण तापत आहे. राजकीय वातावरणामुळं संपूर्ण नवी मुंबईमध्ये एक राजकीय चर्चेला उधाण आलेलं आहे. याच अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 22 येथे आपण आलेलो आहोत. या प्रभागाचे कर्ते करवते रंगनाथ औटी हे या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आपल्या प्रभाग कशा पद्धतीनं आपण प्रभागाचं नियोजन केलेलं आहे, आपले उमेदवार कसे आहेत आणि कशा पद्धतीनं निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहात?
सर्वप्रथम सर्व जनतेला, माझ्या मायबाप जनतेला व मतदार बंधू भगिनींना मी जय महाराष्ट्र करतो. मी प्रभाग क्रमांक 22मध्ये शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार मी आणि माझी मिसेस शशिकला औटी व तिसरा आमचा जो उमेदवार आहे तो साधना इंदोरे व चौथा जो उमेदवार आहे पॅनलमधला तो रवींद्र सावंत. अ ब क ड असं या ठिकाणी ही निवडणूक आहे. चारही उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्यासाठी ही जबाबदारी आमचे जे नेते आहेत शिंदे साहेब, आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब व विजय नाटा साहेब यांनी या ठिकाणी माझ्यावर दिलेली आहे. याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून मला काम करायची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि जो माझा प्रभाग 22 आहे त्यामध्ये आता जी निवडणूक लागली आहे त्यामध्ये आमचे 4 जे उमेदवार जे आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी मी जनते मायबापाला या ठिकाणी विनंती करतो का सर्वांनी या ठिकाणी आपल्या धनुष्यबाणाच्या बटनासमोर बटन दाबावं आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती करीत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की या प्रभाग क्रमांक 22चा 70% भाग मी गेली 10 वर्ष 15 वर्षापासून या प्रभागाचा विकास कामाची महानगरपालिकेच्या माध्यमातून मी पूर्ण केलेला आहे. आता छोट्या मोठ्या प्रमाणात जे काही काम बाकी असेल किंवा अजून जे ज्या संकल्पना माझ्या वचनामध्ये जातील त्या पूर्ण करण्यासाठी संपूर्ण पॅनल आमचं निवडून येणार आहे आणि त्यातूनच आम्ही या ठिकाणी विकास कामे करणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझ्या या प्रभागातील जनतेला सांगू इच्छितो का जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना माहिती आहे रंगनाथ औटी, शशिकला औटी, रवींद्र सावंत आणि सानपाड्यातून बाबाजी इंदोरे यांची सौभाग्यवती या ठिकाणी उभे आहेत. परंतु बाबाजी इंदोरेंनी सानपाड्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अतिशय गेली अनेक वर्षापासून काम केलेला हे व्यक्तिमत्व. त्यानंतर औटी मॅडमनी संपूर्ण 15 ते 20 वर्षापासून या जीवनगरच्या महिलांमध्ये त्यांच्या असलेल्या अडचणीमध्ये समाजसेवेमध्ये मोठं काम केलेलं आहे. माझं काम तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेली 10 वर्षापासून 15 वर्षापासून नगरसेवक या पदावर असल्यामुळे विकास कामे असतील, सांप्रदायिक कामे असतील, धार्मिक कामे असतील, हे सर्व लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी केलेली आहे. रवींद्र बंडू सावंत जे काँग्रेसमध्ये होते, परंतु ते आज आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांनी युनियनच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी संपूर्ण नवी मुंबईमध्ये केलेलं आहे. त्यामध्ये माझ्या प्रभागातही अतिशय चांगलं काम केलेलं आहे. असे हे आमचे चारही उमेदवार या ठिकाणी कामाने, त्यांच्या कर्तव्याने अतिशय तुल्यबळ आहे. आणि समोर जर आपण बघितलं तर जे बीजेपीचं पॅनल असेल किंवा उबाठाचं मनसेचं पॅनल असेल, ते चारही उमेदवार जाऊन जर आपण पाहणी केली तर त्या ठिकाणी त्यांचं कार्याचं आमच्या पुढे 10% सुद्धा कार्य आणि समाजसेवेचं कार्य झालेलं दिसून येत नाही. म्हणून जनता 100% आमच्या चारही उमेदवारांचं कामाबरोबर आणि भविष्यातही या ठिकाणी आम्ही त्यांचं जनतेचे काम करू ही त्यांना त्या ठिकाणी शाश्वती आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला मतदान करणार आहे. विकासावर या ठिकाणी मतदान होणार आहे. जो विकास करतो, जो रात्रंदिवस या ठिकाणी काम करतो, तोच त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये जिंकून येतो. कारण निवडणूक आल्या म्हणून फक्त तिकीट घ्यायचं आणि मग उभं राहायचं, त्याच्या अगोदर समाजामध्ये समाजाची सेवा करायची नाही, असे आमच्या ह्या प्रभागामध्ये विरोधी पार्टीमध्ये उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. मी कोणत्याही विरोधाबद्दल मी कधीही टीका केली नाही, आजही करणार नाही, उद्याही करणार नाही. त्यांचं काम त्यांनी करावं. परंतु मी जनतेला एवढं सांगतो का आम्हाला तुम्ही मतदान करण्याच्या वेळी आपण एवढाच विचार करा का कोण उमेदवार किती वर्ष लोकांची सेवा करतो, समाजसेवा करतो, समाजोपयोगी कामं करतो, विकास कामे करतो, वेगवेगळे आतले धार्मिक सामाजिक कार्यक्रम देतो. असे जे उमेदवार आमचे जे आहेत ते 100% जर आपल्याला योग्य असतील, वाटत असतील किंवा आहे असतील तर आपण त्या ठिकाणी आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे, मतदानाचा जो पवित्र अधिकार आपला आहे, तो आमच्या पॅनलच्या चारही उमेदवारांना म्हणजेच धनुष्यबाणाला द्यावं अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण रंगनाथ औटी, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि माजी नगरसेवक यांची विशेष मुलाखत घेतली. तर त्यांचा हाच मुद्दा आहे, विकासाच्या कामावरती आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि विकासाच्या कामावरतीच आम्ही निवडून येणार आहोत. पाहूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल कशा पद्धतीनं आणि कसा विकास केला त्यांनी, त्याच्यावरती ते निवडून येणार आहेत. हाच कौल आपल्यापर्यंत आम्ही अपडेट देत राहू. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.